मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. शेतकऱ्यांना नेहमी संकटाचा सामना करावा लागत आहे. कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, तर कधी पडलेले पिकांचे भाव. मात्र आता अवकाळी पावसाने डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसमोर नवे संकट उभे राहिले. सोमवारी विविध ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाने हजेरी लावली. मान तालुक्यातील भालवडी गावामध्ये अवकाळी पावसामुळे डाळिंब फळ बागेस झोडपला आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. मान तालुक्यातील भालवडी गावचे डाळिंब उत्पादक शेतकरी दादा काटे यांनी दोन एकरात डाळिंबाची सहाशे पन्नास रोपे लावली आहेत. आतापर्यंत साधारणपणे साडेतीन ते चार लाख खर्च त्यांना आला. त्यातून त्यांना लाखो रुपये उत्पन्न अपेक्षित होते. मात्र आसमानी संकटामुळे उत्पादन खर्चही भरून निघतो की नाही अशी स्थिती निर्माण झाली. सोमवार एकोणतीस एप्रिल रोजी सायंकाळी झालेल्या अवकाळी पावसाने बाग झोडपली गेली असून उभी बाग अक्षरशः झोपली गेली. यावर्षी पाऊस कमी झाल्याने मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडला. दादा काटे यांनी टँकरने पाणी घालून बाग जतन केली. भीषण दुष्काळाचा सामना करत काटे यांना बाग वाचवण्यासाठी धडपड करावी लागते. अवकाळी पावसामुळे डाळिंबाची फळे गळून पडली तर रोपे उन्मळून पडली आहेत. त्यामुळे फळं सुकून जाण्याची भीती आहे. उत्पादन खर्चही भरून निघणार नाही. दरम्यान डाळिंब बरोबरच आंबा, द्राक्ष या पिकांनाही फटका बसणार आहे. द्राक्ष मण्यांना तडे जाऊन रसगळती होणार आहे. पावसामुळे आंब्यांना आलेला मोहर गळून पडला असून आंबा उत्पादनावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. अशा अवकाळी पावसामुळे फळबागा उद्ध्वस्त होण्याची भीती व्यक्त होतीये. विजांच्या कडकडाट, ढगांच्या गडगडाटासह आलेल्या पावसाने धुळदेव येथील डाळिंब उत्पादक शेतकरी यांच्यामध्ये चिंतेचं वातावरण आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.